सह्याद्रीच्या या दुर्गम कड्यांवर इतिहास आजही उभा आहे, ते म्हणजे Alang Madan Kulang. आणि आपण आज ते सर करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे चढण्यापेक्षा उतरणं अधिक अवघड. रात्रीच्या अंधारात डोळे तुमचे टॉर्च बनतात. सुरुवात होते चांदनवाडी किंवा आंबेवाडीतून. पहिली काही पावले सोपी, पण काही तर मोठे येणार याची जाणीव करून देते.
छत्रपती शिवाजी महाराज होते त्यावेळेस इथं त्यांनी काय केलं, शहीद झाले ते, त्याच्यामुळं मूर्तीमध्ये त्यांना कोरून ठेवलं इथं.
अच्छा.
हे तीन ॲरो दिसतात बाण. पहिला आहे अलंग, बाजूला मदन आणि तिसरा कुलंग. हे तीन किल्ल्यांचे निशाणी इथं.
बरोबर.
आणि हे इथं शहीद झाल्यामुळे त्यांना इथं मूर्ती मूर्ती म्हणून इथं कोरून ठेवले, जेणेकरून जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत यांची कीर्ती राहील असं ते.
हां, तोपर्यंत राहील.
इथल्या भौगोलिक रचना इतकी कठीण आहे की शत्रूसाठी हे किल्ले जिंकणं म्हणजे एक अशक्यप्राय होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या त्रिकूट किल्ल्यामुळे शत्रूच्या हालचालीवर काळजीपूर्वक नजर ठेवता येत होती. थोडा क्राऊडमुळे आपण आता पहिला करणार आहोत मदन किल्ला.
तर आपल्याला प्रॉपर त्या हार्नेस घातलाय, त्यामुळे आपण आता वरती चढणार आहोत हार्नेसने.
सह्याद्रीतल्या सर्वात तिरक्या कड्यावर रोप पकडून चढताना प्रत्येक श्वास जीवनावरचा विश्वास वाढवतो.
तर आपण हार्नेसचा आता वापर करणार आहोत.
खाली पाहू नका, फक्त वरच्या विजयाकडे पहा.
काय संपलं?
लास्ट लास्ट संडेला
आणि तिथून यू टर्न मारला.
कुठे कुठे त्या टोकाला गेलेले?
कळसुबाईला गेलो आम्ही. नाही नाही, कळसुबाईला गेलो हायेस्ट म्हणजे थोडा ट्वेंटी पर्सेंट फक्त बाकी होता.
नाही,
आणि थंडी वाजायला लागली.
थंडी लागायला लागली रे.
अरे थंडी म्हणजे अशी तशी थंडी नाही, आणि आम्ही काहीच नाही घेऊन, आणि वरून पाऊस पण थंडी पण हा, आणि जोरात वारा. म्हणजे तू बोल, अरे ओमकारला असं खा पा- पाठी पाठी तू विचार कर, म्हणजे वारा किती जोरात असेल. आणि मग ते तुला हात जोडे जिरले आम्ही खाली.
तर हा आहे माझा रॅपलिंगचा पहिला अनुभव. तर थोडं माझ्यासाठी ते इझी नव्हतं, तरी मी ते ट्राय केलं आहे. हा ट्रेक प्रत्येकासाठी नाही आहे. गाईडशिवाय कधीच जाऊ नका, रिस्क घेऊ नका.
वरती जाऊन एवढंच कळलं, थकलेल्या शरीरात जेव्हा मन जिंकतं तेव्हा मोठा आवाज, आता काहीच अशक्य नाही. तर जसं आपण मदन किल्ल्याच्या टॉपला येतो तसं आपल्याला समोरच अलंग किल्लाही पाहायला भेटतो. तो किती रुंद आहे.
मदन किल्ला आपल्याला म्हणजे एक टाकी लागते बघायला भेटते आणि थोडीशी टाकी आहे. तर आपल्याला आता मदन किल्ला चालू झाला आहे आणि मदन किल्ल्याच्या शिड्या अशा काहीतरी आत आपल्याला दिसतात आणि तिकडून असं एक व्ह्यू. तर मदन किल्ल्याला आपल्याला अजून एक टाकी लागते, ही खूप मोठी आहे. बाजूला पण एक टाकी आहे. मदन किल्ल्यावर आपल्याला एक शिवलिंग बघायला भेटते. इकडं कोरीगाव आहे, किती सुंदर असं कोरीगाव आहे. आपल्याला एक गुफा बघायला भेटते. तरी आतमधून I think आता टेंट वगैरे लावले म्हणून ते अशी दिसते. खूप मोठी आहे. व्ह्यू बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे मदन किल्ल्यावरतून, पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यूमध्ये. आणि हा त्याचा टॉपेस्ट पॉईंट आहे. आणि आपण आता इकडून खाली जाणार आहोत. ते दोन टाके तुम्हाला दिसत असतील.
अलंग किल्ला प्रवासाची पहिली खरी परीक्षा. जास्त वाऱ्यामुळे दीडशे दोनशे फूट खडकावर रॅपलिंग, नजर खाली गेली तर हृदय थांबेल इतकी खोल दरी. फक्त कडक डिटर्मिनेशन.
काय आलं रे? काय आता जागा नाही आतमध्ये?
ते बोलतात काय माहितीये का, दोन टेंट साठी जागा आहे, ते पण त्यांचं कसं, आ- आम्ही आम्ही शिट्टी लगेच.
हम्म हा ठीक आहे चालेल. बाकी तुम्ही शिट्टी मारा, फक्त आम्ही पण शिट्टी मारू इकडून, लगेच लगेच येणार.
तुम्ही कस
हा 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 चा-
तुम्ही तुम्ही
कशी शिट्टी मारणार?
कोकिळा कोकिळा.
हा बस दोन शिट्टी, हा
हा ठीक आहे चालेल.
असे असे आमच्या आवाज येते.
दोन शिट्टी, दोन शिट्टी.
कंतारा कंतारा.
दोन तीन मारा.
मग आम्ही अशी म्हणा.
रात्री आमच्याकडे या बॉन, ओ, रात्री रात्री आमच्याकडे रताळे वगैरे आम्ही आणले तर खायला या.
हा या.
अहो या की रान पाखरावर कधी मजा करणार तुम्ही? हा?
आमच्या रताळ्याच्या हातची चव बघितलात ना भाई.
बाजूला सारखा कोणीच होत ना. आता बघा वैतागलो.
पाणी तरी घ्यावं लागेल.
बागू म्हणला दादा साफ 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 साफ, सगळे उतर बाहेर पडला.
चल घेऊया.
बाहेर किती किती किती, हो इथे इथे सरका म्हणला, इथे काय करणार त्याला.
सूरज कॅश आहे काय? चल ना, पाणी बघूया दोन्ही बॉटल.
याच गुहांनी कधी काळी सैनिकांना रक्षण दिलं, आज आपल्यासारख्या भटक्यांना आश्रय देत आहेत.
इथेच येतो मग असं टेंट लावले ना, ते टाकून द्यायचे. बाबा आले ना पार्टनरशिप, दोन आहेत ना, किती तीन जण झोपतात ना, या तीन घ्या घ्या तुम्हाला. ते दोन बाकी ना, ते दोन घेऊन घ्या तुम्हाला. इथे किती जण झोपले? दोन जण घ्या.
म्हणजे आता आमचं कसं युजेबल युज अँड थ्रो आहे ना, आम्हाला पण देतो मग असं.
हो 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 हो.
नंतर तुम्ही तुमच्या टेंटमध्ये टाकून ठेवतो, जे असेल तर यूज तरी करतील कोण असेल त्यांना.
अलंगडावरती आपल्याला आता ना पूर्ण टेंट वगैरे लावलं आहे आपण ना, जे असतात ना गुफा त्यामध्ये लावले आपले टेंट. चार टेंट आहेत, आपण अकरा लोक आहेत. तर प्रत्येकी काहीतरी तीन तीन आणि एका टेंटमध्ये दोन जण आहेत. थोडा टॉपला थोडा सूर्यास्त बघायला.
तर हा आतमध्ये असा काही दिसतो नाही व्लॉगमध्ये, त्यामध्ये एक खिडकी आहे, तिकडून असा एक व्लॉग. आपण जाऊया आता त्या टॉपला, तिकडून जरा बसून बघूया व्ह्यू, कारण आता रात्र होत चालली आहे. चला आपण जाऊया आता टॉपला लगेच. आपण इकडून ना एक जागा आहे जरा तुटली आहे म्हणून आपण वरती जाऊ शकतो. आपण ते बघूया वरतून. आपले सगळे मित्र सगळे बसले तिकडे. तर जसं आपण मदनला गेलो होतो ना, आपण आपल्याला सेम कुलंगला जायचं आहे लेफ्ट मारून, तर ते आपण लेफ्ट मारूया.
आता थकलात पण अजून संपलेलं नाही. आता आपण जातो आहे कुलंग किल्ल्यावर.
जय श्रीराम,
वर जाणार एवढं बसलाय आरामात.
जय श्रीराम, जय श्रीराम. गडाच्या म्हणजे म्हणजे इंट्रोच्या आलेच आहे जास्त करून आपण, पण आता बघूया कुलंगगडावरची घुबड फ्रेम. कुलंग किल्ल्यावरती आपल्याला अजून एक म्हणजे अशी गुफा बघायला भेटतात, पण अजून वरती जाऊया. तर अशी काही गुफा आहे कुलंगगडावरती, तर एवढीच आहे. इकडे पण काहीतरी दिसतंय, तलाव म्हणजे छोटासा टाकी. आपण इकडे एक बघूया इकडे काय नक्की. अजून एक तिकडे गुफा आहे, अजून एक दुसरी गुफा आहे, इकडे एक टाकी आहे. जॉईंटच असतील पण तिकडे आता बंद दाखवतात. कुलंगगडावरती म्हणजे जास्त प्रमाणात टाकी दिसतात, म्हणजे इकडे जास्त लोक राहत असतील असा अंदाज लावू शकतो आपण. म्हणजे इकडे राजवाडे वगैरे पण दिसतात आपल्याला. तर कुलंगगडावरती आपल्याला दोन असे राजवाडे किंवा खोल्या बघायला भेटतील, त्याचा पडक्या अवस्थेत आहेत. मी बघितलं आतमध्ये जाऊन. तर कुलंगगडाचं आता आपल्याला म्हणजे अर्ध बघून झालं आहे आपल्याला. आता आपल्याला त्याच्या टाक्या वगैरे बघायच्या आहेत आणि वरती जायला आपल्याला खूप टाईम लागला असल्यामुळे आपण ते जात नाही आहे. तर त्याचा काही व्ह्यू असा आहे, तो तुम्हाला दिसत असेल. बरं टाक्या बघूया.
तर हे किल्ले आपल्याला एकच शिकवतात, वैभव नव्हे तर टिकून राहणं महत्त्वाचं, सोपेपणा नव्हे तर धैर्य महत्त्वाचं.
आता आपल्या प्रवासाचा एंड झाला आहे, म्हणजे ए एम के आपण कंप्लीट केला आहे पूर्णपणे. आपण जेवढं म्हणजे होईल तेवढं आपण सगळं दाखवलं आहे. तर खूप मजा आली थंडीमध्ये वगैरे. तर अशाच वेगवेगळ्या वेळासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ चांगला वाटला की नक्की मला लाईक, शेअर, कमेंट व्हिडिओला करा आणि सपोर्ट करा चॅनलला. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओनंतर. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया, जय शिवराय.